नमस्कार, B News आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. साडे एकोणचाळीस फुटांवर गेलेल्या पंचगंगेनं Kolhapur आत इशारा पातळी ओलांडली. जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली. अलमट्टी धरणातून दीड लाख क्युसेक पाणी विसर्ग, तर Kolhapur च्या सौंदर्यात भर घालणारा रंकाळा तलाव भरला. खाद्यपदार्थात आळ्या सापडल्यानं मनसेचे पदाधिकारी झाले आक्रमक. डीमार्टच्या प्रशासनाला धरलं धारेवर. व्यवसाय बंद करण्याबाबत अन्न औषध प्रशासनानं बजावली नोटीस. सीपीआरमधील सात नव्या मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचं झालं लोकार्पण. अत्याधुनिक साधनांमुळे रुग्णसेवेचा दर्जा आणि गती वाढणार. महसूल प्रशासनाच्या दप्तर दिरंगाईचा विद्यार्थ्यांना फटका. जातीच्या दाखल्यासह इतर दाखले वेळेत मिळत नसल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता. आणि कोसळणारा धोधो पाऊस, खड्डेमय रस्ते, रस्त्यावरची डबकी, चिखल आणि वाहतुकीची कोंडी यामुळं वाहन चालकांचा जीव गुदमरला. शहरातील अनेक रस्त्यांवर ट्रॅफिक जाम.